श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून शारदीय नवरात्री सुरू होणार आहे आणि हा सण प्रत्येकाच्या जीवनात एक विशेष महत्त्व असतो. नवरात्री म्हणजे स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक. आपल्या संस्कृतीत वर्षभरात 4 नवरात्री येतात, त्यामध्ये 2 गुप्त नवरात्री असतात आणि या 2 प्रमुख नवरात्री म्हणजेच चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री साजऱ्या केल्या जातात. शारदीय नवरात्री ही दरवर्षी खास मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, जिथे घराघरामध्ये घट बसवले जातात, देवी विराजमान होते आणि घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, आराधना, सेवा आणि उपासना मनोभावे करत असते. तुम्हाला सांगायचं आहे की यावर्षी 2025 मध्ये शारदीय नवरात्री थोडी वेगळी असणार आहे, कारण यावेळी नवरात्री फक्त 9 दिवसांची नाही तर 10 दिवसांची असणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग मानला जातो, जो अत्यंत शुभ मानला जातो. शारदीय नवरात्री 22 सप्टेंबरपासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी दुर्गा विसर्जन व विजयादशमीला संपेल. या नवरात्रीत एक विशेष बाब आहे, ती म्हणजे तृतीया तिथी 2 दिवस चालणार आहे, म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबरला. त्यामुळे महानवमी 1 ऑक्टोबरला असणार आहे आणि या दिवशी दुर्गादेवीच्या सिद्धिरूपाची पूजा केली जाईल. याशिवाय बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजन, भंडारा आणि हवन देखील मोठ्या धूमधडाक्यात केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्री तिथी वाढणे हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि याचा अर्थ असा आहे की येणारा काळ अत्यंत शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी समृद्धी, सुख, ऐश्वर आणि सकारात्मकता घेऊन येणार आहे. त्यामुळे लोकांच्या जीवनात आनंद आणि समृद्धीचा संचार होईल. तर अशा या शुभ काळात आपल्याला देवीची पूजा अर्चा, विशेषतः कुलदेवी किंवा माता जगदंबेची सेवा करण्याची संधी मिळेल, तर ती तुम्ही जरूर करा. नवरात्रीतील माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची आहे. हत्तीवरून देवीचे आगमन होणार आहे, जे एक अतिशय शुभ संकेत मानले जातात. हत्ती म्हणजेच ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे आणि हत्तीवर देवीचे आगमन हे समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची विकसित होणारी वाट दर्शवते. तर या नवरात्रीत 9 दिवसात आपली कुलदेवी घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते, त्यामुळे या दिवसात आपल्याला कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही, याची काळजी घेणं आवश्यक आहे. काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नवरात्री चुकूनही देऊ नयेत, कारण त्यामुळे लक्ष्मी देवी ही आपली साथ सोडून जाऊ शकते आणि घरात दारिद्र्य संकट येऊ शकतं. याशिवाय काही वस्तू आहेत ज्या नवरात्रीत खरेदी करणं योग्य नाही आणि याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता संपूर्ण पहा, कारण यामध्ये खूप महत्त्वाचे आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
नवरात्रीचे 9 दिवस हे खूप महत्त्वाचे आणि अत्यंत शुभ मानले जातात. या दिवसात देवीची पूजा, आराधना, सेवा आणि उपासना केली जाते आणि त्याचं विशेष महत्त्व असतं. तर या 9 दिवसात योग्य व्रत पाळण्याची आवश्यकता आहे, कारण त्यात जो कोणी मनापासून देवीची भक्ती करतो त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा वास होतो. आणि म्हणूनच नवरात्रीत काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. जर आपण त्या चुका केल्या तर आपल्याला व्रताचं, पूजा अर्चेचं पूर्ण फळ आपल्याला मिळणार नाही आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वादाचं योग्य रूप प्राप्त होणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, या नवरात्रीच्या 9 दिवसात साक्षात आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे त्यावेळी आपल्या घरातील काही वस्तू असू शकतात ज्या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. त्यामुळे लक्ष्मी घरातनं बाहेर जाऊ शकते आणि त्या ठिकाणी दरिद्रता आणि अडचणी येण्याची शक्यता असू शकते. अनेक वेळेला आपल्याला असं वाटतं की आपण प्रचंड भक्ती करतो, पूजा करत असतो, सेवा देत असतो, तरीही आयुष्यात अडचणी आणि संकट का येत आहेत? तर हे कधी कधी आपल्याला आपल्या चुकीच्या वर्तनामुळे होऊ शकतं आणि अशा वेळी लक्ष्मी देवी घरातनं दूर जात असते, ज्यामुळे आर्थिक दृष्टीने समस्या निर्माण होऊ शकतात. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घराच्या अंतर्गत वातावरणाचं महत्त्व खूप आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू आणि त्याचं स्थान महत्त्वपूर्ण असतं. त्यामुळे नवरात्रीच्या या पवित्र दिवसात मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही चुकूनही कोणाला देऊ नये. तुमचा भाऊ असो, मित्रमैत्रीण असो किंवा शेजारी असो, तर या वस्तू देताना खूप सावधगिरी बाळगायची आहे, कारण अशा वस्तू पैशाशी संबंधित असतात आणि जर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये त्या वस्तू कोणालाही दिल्या तर तुमचं आर्थिक जीवन प्रभावित होऊ शकतं. लक्ष्मी नाराज होऊन तुमचं धनहानी आणि अडचणी वाढवू शकते. तर हे लक्षात ठेवा की नवरात्रीचे हे महत्त्वाचे दिवस आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळून आणि देवीच्या कृपेने आपल्या जीवनात समृद्धी आणि सुख घेऊन येण्यासाठी असतात. तर पहा, नवरात्रीच्या या पवित्र 9 दिवसात काही गोष्टी विशेष ध्यानात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे पैसे. तर पहा, नवरात्रीत चुकूनही तुम्ही कोणालाही पैसे उधार देऊ नका आणि असं काही झालं तर कोणाकडून पैसे उधार घेणंही टाळा, कारण पैशांना लक्ष्मी असं मानलं जातं आणि लक्ष्मी म्हणजेच समृद्धी. जर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसात पैसे उधार घेतले किंवा उधार दिले तर लक्ष्मी आपल्या घरातून दूर जाऊ शकते. त्यामुळे या दिवशी पैशांचं योग्य लक्ष ठेवणं आवश्यक आहे. याचप्रमाणे नवरात्रीत कर्ज घेणं सुद्धा अशुभ मानलं जातं, म्हणून या काळात कर्ज घेणं टाळा. तुम्ही घरामध्ये असलेलं दही सुद्धा कोणालाही चुकून देऊ नका. बऱ्याच वेळेला आपल्याला शेजाऱ्यांकडनं किंवा कुणाकडनं दही मागितलं जातं, पण पहा, नवरात्रीच्या या 9 दिवसात घरातील दही देणं अशुभ मानलं जातं. हे कारण असं आहे की यामुळे लक्ष्मी माता नाराज होऊ शकतात आणि घरामध्ये दरिद्रता येऊ शकते. म्हणून जरी शेजारी किंवा मित्रमैत्रिणी यांनी दही मागितलं तरी त्यांना देणं टाळायचं आहे. आणखी एक गोष्ट आहे जी तुम्हाला नवरात्रीत चुकूनही द्यायची नाही, ती म्हणजे कात. तर बघा, नवरात्री देवीला अर्पण करण्यासाठी तांबूल वापरण्यात येतो आणि त्या तांबुलात कात हा जरूर असतो. पण कात हा कोणालाही देणं नवरात्रीच्या 9 दिवसात अशुभ मानलं जातं, कारण कात म्हणजेच दैवी ऊर्जा आणि त्याचा वापर देवीच्या पूजेत आणि आपल्या जीवनात योग्य ठिकाणी असावा लागतो. म्हणून जर तुमच्याकडे कात असेल आणि तुमच्याकडे कोणी मागायला आलं तर ते तुम्हाला द्यायचं नाही, कारण यामुळे घरात आर्थिक अडचणी आणि गरिबी येऊ शकते.
हे लक्षात ठेवा की नवरात्रीचे हे दिव्य दिवस आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीच्या वासासाठी असतात. त्यामुळे जर आपल्याला या सर्व गोष्टींचं योग्य पालन केलं तर देवीची कृपा आपल्याला नक्कीच होईल. तर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये खूप काळजीपूर्वक पाळावी लागते, ती म्हणजे मीठ. तर बघा, नवरात्रीच्या या काळात घरातलं जे मीठ असतं तर ते कोणालाही देणं अगदी टाळावं, कारण मिठाला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपल्या घरात देवीचा सूक्ष्म स्वरूपात वास असतो. त्यामुळे मीठ हे तिचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यामुळे नवरात्रीत मीठ देणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मीची कृपा कमी होण्याचं कारण होऊ शकतं. त्यामुळे मीठ तुम्ही अजिबात कोणालाही देऊ नका. तसेच घरातला झाडू देखील फार महत्त्वाचा आहे, कारण झाडूला सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि दिवाळीच्या वेळी आपण झाडूची पूजा करून लक्ष्मीला सन्मान देतो. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसात कोणालाही झाडू देणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी पाठवण्यासारखं आहे. त्यामुळे झाडूही कोणाला अजिबात देऊ नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये दान करणं खूप पुण्याचं काम असलं तरी यामध्ये तांदूळ या वस्तूचं दान करणं टाळावं, कारण तांदूळ देखील नवरात्रीच्या काळात दानासाठी योग्य नाही. त्यामुळे तांदूळ कोणालाही देऊ नका आणि तांदळाची खरेदी देखील या काळात करू नका. काही वेळा आपल्या घरात जुने फाटके कपडे किंवा अन्य वस्तू असतात ज्यांना आपण सहजपणे दान करतो, पण नवरात्रीच्या 9 दिवसात घरातील जुने कपडे किंवा फाटके कपडे कोणालाही देणं देखील टाळायचं आहे, कारण त्यामुळे घरात गरिबी, तुटवडा आणि अडचणी येऊ शकतात. म्हणून नवरात्रीच्या या पवित्र काळात घरातील काही वस्तू आपल्या मनाप्रमाणे देऊ नका, कारण या वस्तूंमुळे आपल्या घरातील समृद्धी आणि सुखावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लक्ष्मीची कृपा कायम राहील यासाठी हे नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, नवरात्रीच्या या 9 पवित्र दिवसांमध्ये चुकूनही तुम्हाला चामड्याच्या वस्तू जसं की बेल्ट, चप्पल, बूट किंवा इतर काही अशा प्रकारच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत, कारण या वस्तूंना अशुभ मानलं जातं, कारण त्यामध्ये जनावरांच्या कातडीचा उपयोग होतो आणि म्हणून या काळात अशा वस्तूंची खरेदी करणं टाळलं जातं. तर हे एक महत्त्वाचा नियम आहे जो तुम्हाला नक्की पाळायचा आहे. त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लोखंडाचीही कोणतीही वस्तू खरेदी करू नका, कारण लोखंडाची खरेदी केल्याने घरातील समृद्धीवर वाईट परिणाम होऊ शकतो आणि माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरातनं दूर जाऊ शकते. त्यामुळे लोखंडाची खरेदी नवरात्री संपल्यावरच करावी, हा सल्ला मी तुम्हाला नक्की सांगू इच्छिते. तर आजची ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा योग्य ती माहिती मिळू शकेल. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.